जय श्रीराम भावांनो व सर्वांना जय महाराष्ट्र. मित्रांनो, king_of_Jalna म्हणून ओळख असणारे स्वर्गीय गजानन भाऊ तौर आपल्यामधून जाऊन जवळपास त्यांना दोन महिने झाले. मित्रांनो, गजूभाऊ गेल्याने त्यांच्या परिवार आणि चाहत्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. त्यानंतर सावरून त्यांच्या कुटुंबाला कोणी साथ दिली आणि कल्याणीताई यांच्या पाठीशी खंबीरपणे कोण उभे आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. आपण या फोटोमध्ये पाहत असलेले व्यक्तिमत्व कोण आहे आणि त्यांनी कल्याणीताईशी का साथ देत आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा नक्की प्रयत्न करूया. भावांनो, तौर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. गजूभाऊ तौर हे जाण्याने दुःखाचा डोंगर कोसळला होता, परंतु ते सर्व दुःख सावरून त्यांची पत्नी कल्याणीताई ही आता खंबीरपणे उभा असल्याचे आपल्याला दिसत आहे. गजूभाऊ तौर यांनी जो समाजाचा विडा उचलला होता समाजसेवेचा, मित्रांनो, ते सर्व कार्य आता कल्याणीताई यांच्या हाती पडले आहे. कल्याणीताई यांनी जेव्हा त्यांची चिमुकली अयोध्या हिचा वाढदिवस होता, त्या वाढदिवसानिमित्त जालना शहरामध्ये विविध कार्यक्रम राबवले होते. त्या कार्यक्रमामध्ये रक्तदान शिबिर होय, अनाथ शाळा, रेल्वे स्टेशन इथे गोरगरीब असणाऱ्या व्यक्तीसाठी त्यांनी शाल वाटप, कपडे वाटप असा विविध कार्यक्रम ठेवले होते आणि त्यांनी समाजसेवेचा विडा उचलल्याचे आपल्याला दिसत आहे. भावांनो, गजूभाऊ तौर यांच्या जाण्यानंतर कल्याणीताई यांच्या पाठीशी कोण व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या खांद्याला खांदा देऊन कोण कार्य करत आहे? मित्रांनो, ते दुसरे तिसरे कोणी नसून गजूभाऊ तौर यांचे मेवणेच म्हणजे कल्याणीताई यांचे भाऊ किशोर आवटे हे त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करत आहे. नेहमी सुखादुखात हे कल्याणीताई त्यांच्या पाठीशी आहे. मित्रांनो, त्याचबरोबर ट्रिपल एट कंपनी गजूभाऊ यांचा चाहता वर्ग हा कल्याणीताई यांच्या पाठीशी असल्याने दिसत आहे आणि म्हटलं जातं की जालना शहरामध्ये कल्याणीताई भावी आमदार होणार असे बॅनरही झळकले. मित्रांनो, चाहत्या वर्गाला असं वाटतं की कल्याणीताई ही जालन्याची किंवा इतर शहराची आमदार होणार असल्याचेही मानले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नेहमी नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.